मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला प्रश्न, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा 101वा सदस्य देश कोणता बनला आहे?
ये रहे आपके option.
A Sri Lanka, B Bangladesh, C Nepal, D Bhutan. उत्तर आहे सी नेपाळ. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने खालीलपैकी कोणत्या प्राण्याला राज्यमाता म्हणून घोषित केले आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए म्हैस, बी शेकरू, सी हत्ती, डी गाय. उत्तर आहे डी गाय. पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या राज्यातील तवा जलाशयाचा रामसर स्थळांच्या यादीत समावेश झाला आहे?
ये रहे आपके option.
A Tamil Nadu, B Odisha, C Maharashtra, D Madhya Pradesh. उत्तर आहे सी महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, शब्दांचा अर्थ सांगा. उपऱ्या या शब्दासाठी खाली पर्याय पहा.
ये रहे आपके ऑप्शन।
ए सतत पैसा खर्च करणारा, बी घरदार नसलेला, सी वरवरच्या गोष्टी करणारा आणि डी बढाया मारणारा. उत्तर आहे बी घरदार नसलेला. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभा 2024 मध्ये सरासरी किती टक्के मतदान झालं होतं?
ये रहे आपके ऑप्शन।
ए 52% मतदान, बी 55% मतदान, सी 58% मतदान आणि डी 65% मतदान.
उत्तर आहे डी, 65% मतदान झालं होतं. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. महाराष्ट्रात अणुविद्युत प्रकल्प कोठे आहे? उत्तर त्याचं कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून मित्रांना शेअर करून ठेवा.